Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची अलिबागमध्ये मतदान केंद्र, मतमोजणी केंद्र आणि स्ट्राँग रूमला भेट. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात उद्या सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज अलिबाग तालुक्यातील विविध मतदान केंद्रांची तसेच मतमोजणी केंद्र, साहित्य वितरण केंद्र आणि स्ट्राँग रूमची पाहणी करून निवडणूक तयारीचा आढावा घेतला. रायगड जिल्हा परिषद शाळा, झिराड, वरसोली, सेंट मेरी हायस्कूल येथील मतदान केंद्रांसह नेहुळी येथील मतमोजणी केंद्राची पाहणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपजिल्हाधिकारी रवींद्र शेळके, अलिबाग निवडणूक निर्णय अधिकारी मुकेश चव्हाण यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुदर्शन कोटकर.